मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मध्ये मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नवीन विषय म्हणजे विषयाचं नाव आहे बापाचा मृतदेह फेकून द्या. आता तुम्हाला वाटेल की sachinbhau kadam बापाचा मृतदेह फेकून द्या का म्हणाले? मित्रांनो, घटनाच अशी आहे. एक प्रत्येक बापाला असं वाटतं, प्रत्येक कुटुंबाच्या आई वडिलाला असं वाटतं की आपली मुलं शिकून मोठी व्हावीत. आता याच्यावरनं राग उत्पन्न होईल असा एक ही घटना आहे की पुण्यामधली घटना आहे. मागच्या 28 तारखेला एक पेपरला बातमी आली होती, त्याची जरा माहिती घेतली असता विषय असा आहे की मूळचे कर्नाटकामध्ये असणारे एक कुटुंब पुण्यामध्ये बँकेच्या नोकरीनिमित्त गेलं. बँकेमध्ये काम करणारे हे कुटुंबाने आपल्याला एक मुलगा आणि मुलगी आहे, त्यांनी भविष्यात मोठं व्हावं म्हणून त्यांनी त्याला इतकं शिकवलं त्या दोघांना की तो मुलगा आणि मुलगी कॅनडामध्ये सध्या दुसऱ्या देशामध्ये आहेत आणि तिकडेच होते. त्या योगायोगानं त्या गृहस्थाची पत्नी वारली आणि याला अर्धांगवायू झाला. पॅरालिसिसचा झटका झाल्यानंतर मुलांनी त्याला सांभाळण्यासाठी स्वतः काही प्रयत्न न करता त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले एका व्यक्तीला की एवढे पैसे घ्यायचे आणि माझ्या बापाला सांभाळायचं. आणि मित्रांनो, त्या बापाला असं सांभाळत सांभाळत असताना त्याचा अर्धांगवायू काय रिपेअर होईना आणि त्याला नेलं नागर मनोळी या ठिकाणी आणि तिथं घेऊन गेल्यानंतर तिथं पण काय उपयोग झाला नाही. नागर मनोळी हे त्यांचं गाव होतं असं ऐकून आहे. तर त्यानं काय केलं, त्या माणसानं चिक्कोडीमध्ये नेलं आणि एका लॉजवर त्याला सोडलं आणि पळून गेला. तिथून तिथल्या पोलिसांनी काय केलं, त्या व्यक्तीला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं चिक्कोडीला आणि जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर तिथल्या लोकांनी काय केलं, त्या नागरमोळीच्या लोकांना कळवलं आणि तिथल्या ग्रामस्थांनी, चांगल्या लोकांनी त्यांना घेऊन गेले त्याची डेड बॉडी आणि या मुलग्याला आणि मुलगीला परदेशात असणाऱ्या कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर या नीच नराधम मुलानं आणि त्या मुलगीनं सरळ सांगून टाकलं, तुम्हाला जमलं तर त्याचा अंत्यविधी करा, अन्यथा बापाला फेकून द्या, म्हणजे जनावर खाऊ देत. अरे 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 रे, तुम्हाला जन्माला घातला हरामखोर साल्यानो, एवढं तळ हातावरच्या फोडासारखं जपलं तुम्हाला कुत्र्यानो, तुम्हाला परदेशात पाठवलं, तुम्हाला कुत्री विचारलं नसतं आणि त्याच बापाचा मृतदेह फेकून द्या म्हणता साल्यानो. उद्या भविष्यात तुमचा मृत्यू झाला आणि तुमच्या पोरांनी जर सांगितलं की याला समुद्रात फेकून द्या, तर त्यावेळेला कसं वाटेल रे नीच वृत्तीच्या लोकांनो. मी या व्हिडिओच्या द्वारे सांगू इच्छितो, या तमाम लोकांना, पोरांना सांगतो, हरामखोर साल्यानो, ज्या आई बापाने जन्माला घातलंय ना त्या आई बापांचं जतन करणं काम तुमचं आहे. लहान लहान असताना तुमचं नुसत्या अंगठ्यानं नरडं दाबलं असतं रे नालायकानो. त्यांनी जगवलं तुम्हाला आणि जगवलं म्हणून तुम्हाला ही ताकद आली, शिकवलं म्हणून तुम्ही शिकला, आज पैशाच्या ताकदीवर तुम्ही बोलताय. तर यापुढं आई वडिलांना सांभाळणं हे कायद्यानं सांभाळायचा अधिकार आहे. आणि जर का सांभाळत नसाल कोण तर मला अशा लोकांचे व्हिडिओ, मला अशा व्हिडिओ जाऊ दे, मला अशा लोकांची नावं, फोन नंबर, गाव पाठवा. मी कायद्याच्या चाकरीत या मुलासनी जेलमध्ये टाकायची व्यवस्था करतो. कारण कायदा बोलतोय जन्मदात्या आई वडिलांचा सांभाळ हा तुम्हाला करावाच लागेल. तर या तमाम भारतामध्ये जर का असं जन्म दिलेल्या आई वडिलांना जर सांभाळत नसतील ना तर अशांची नावं माझ्यावर द्या, मी योग्य त्या पोलीस स्टेशन मार्फत यांना वठणीवर आणायचं काम करतो. आणि जर तुम्हाला सुधारायचं असेल तर वेळेत सुधरा, अन्यथा मला जर समजलं तर मी तुम्हाला सोडणार नाही, मी कायद्यानं तुम्हाला जेलमध्ये टाकेन. एवढं तुम्हाला मी इथं आता आवाहन करतोय आणि अशा प्रवृत्तीला नष्ट करूया असे मी विनंती करतोय. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ सर्वत्र पाठवा, जेणेकरून अशा आई वडिलांचा हाल होऊ नये म्हणून माझे व्हिडिओ सर्वत्र पाठवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.